तुलसीदास आर खुबानी ज्वेलर्स येथे सुवर्ण खरेदी म्हणजे यंदाच्या दसरा दिवाळीत फायद्याची खरेदी. तुलसीदास आर खुबानी ज्वेलर्स येथे दसरा दिवाळीत धमाका ऑफर. दिवाळी साजरी करूया सुवर्णमयी अलंकार आणि आकर्षक ऑफर्ससह. सोने व चांदीच्या घडणावळीवर 20% सूट. 50,000च्या पुढील खरेदीवर आकर्षक भेटवस्तू. ऑफर कालावधी 2 ऑक्टोबर ते 10 नोव्हेंबर 2025 पर्यंत. तुलसीदास आर खुबानी ज्वेलर्स, गुरुद्वारा रोड,
कोपरगाव नगरपालिकेची निवडणूक अवघ्या काही दिवसांवर येऊन ठेपली असून प्रभाग क्रमांक 11मध्ये नगरसेवक पदासाठी अनेक जुने आणि नवीन चेहरे रिंगणात उतरण्याची शक्यता आहे. याच उमेदवारांमध्ये जावेद रशीद शेख यांचे नाव चर्चेत आहे. आतापर्यंत जावेद शेख हे कायमच प्रभागातील जनतेच्या अडीअडचणीत मदतीला धावणारे व कायम संपर्कात राहणारे व्यक्तिमत्व म्हणून त्यांची ओळख आहे. तळागाळात परिसरातील नागरिकांच्या सुखदुःखात सहभागी होणारा, कोणाच्याही अडअडचणीत स्वार्थ न पाहता धावून येणारा चेहरा म्हणजे जावेद शेख अशी ओळख प्रभागात तयार झाली आहे. प्रभागातील नागरिकांकडून मिळणाऱ्या प्रतिसादावरून या निवडणुकीत जावेद शेख यांनी नागरिकांचा प्रचंड पाठिंबा मिळणार असल्याचं चित्र आहे. प्रभागातील सर्वांगीण विकास करणे हाच हेतू डोळ्यासमोर ठेवून आपण या निवडणुकीत उमेदवारी करणार असल्याची माहिती जावेद शेख यांनी माध्यमांना दिली आहे. निर्भीड न्यूज, योगेश डोखे, कोपरगाव.
ची आवश्यकता आहे.
सर्वोत्तम पुरस्कार प्राप्त संस्था ज्योती सहकारी पतसंस्था. महाराष्ट्रातील एक अग्रगण्य संस्था ज्योती सहकारी पतसंस्था, कोपरगाव. मान्सून धमाका, 30 ते 70 टक्क्यांपर्यंत भव्य सूट. लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांसाठी आकर्षक आणि दर्जेदार कपडे. तर वाट कसली पाहताय? आजच भेट द्या HM Rajpal, विश्वसनीय कपड्यांची अखंड परंपरा, येवला रोड, कोपरगाव.